सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त स्थानिक भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर चौक, शेगाव येथे भीमा कोरेगाव विजयस्तंभ प्रतिकृती तयार करण्यात आली. या स्तंभाचे वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते देवाभाऊ हिवराळे, जिल्हाध्यक्ष बुलढाणा उत्तर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. तर शहरातील महार बटालियनचे माजी सैनिक व समता सैनिक दल यांच्याकडून मानवंदना देण्यात आली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन भाऊ बांगर हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये दादाराव शेगावकर, गौतम नाईक, गौतम सुरवाडे, गजानन हिवराळे, गजानन शेगावकर, मिलिंद भाऊ शेगावकर, रवी भाऊ शेगावकर, के. एम. हेलोडे, समता सैनिक दल प्रमुख प्रवीण भाऊ बोदडे, समाजरत्न धरमकुमार बांगर, लोकेश भाऊ तायडे, आशिष भाऊ शेगावकर, दीपक भाऊ इंगळे, प्रकाश वानखडे, गजानन गवाळे, रत्नाकर पहुरकर, प्रशांत भाऊ शेगावकर, नितीन भाऊ खंडारे, धम्माभाऊ इंगळे, मिलिंद भाऊ कवडे, बाळाभाऊ हेलोडे, आकाश बांगर, जयवर्धन शेगावकर कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित होते. तर अजूभाऊ सुरवाडे यांनी प्रस्तावना तर आभार प्रदर्शन केले. तसेच गौतमभाऊ इंगळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. मानवंदनाच्या कार्यक्रमात शहरातील सर्व बौद्ध उपासक तथा उपासिका तसेच भीमसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.